चला तर पन्नास टक्के discount.
Sonali Shinde Comedy and Vlogs तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही एका ठिकाणी जेवण करायला आलो होतो. स्वामी व्हेज म्हणून या हॉटेलचं नाव आहे. चव इतकी भारी आहे.
नमस्कार, मी भूषण बोरावके. आमचं हॉटेल स्वामी व्हेज या नावाने आहे. अ, पुणे सोलापूर हायवेवर जॉन्डियर शोरूमच्या पुढच्या साईडला, डाव्या साईडला, पुण्याला जाण्याच्या दिशेने. तर स्वामी व्हेज ह्यामध्ये स्पेशल जास्त स्पेशल क्वांटिटी आणि क्वालिटी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि तुम्हाला नक्की यायलाच लागते. होऊ दे खर्च, स्वामी फक्त स्वामी व्हेज फक्त आपल्याच घरचं.
अरे वा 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 वा.
पन्नास टक्के डिस्काउंट ही एक स्कीम ऑफर आपल्यासाठी कायमस्वरूपी या हॉटेलमध्ये राहील आणि तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या.
रेट पण कमी, क्वांटिटी पण जास्त, सरता सरत नाही एवढी क्वांटिटी आणि चव सुद्धा एक नंबर चव.
आणि या हॉटेलची चव म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आणि त्याच्यावरती पण त्यांची बसण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पन्नास टक्के डिस्काउंट टोटल जेवणावरती दिलेला आहे आणि अतिशय अ, उत्तम व्यवस्था असलेली, अतिशय अ, चव चांगली आणि सर्व्हिससुद्धा अतिशय उत्तम असलेलं हे हॉटेल आहे. तर या हॉटेलला तुम्ही सगळ्यांनी नक्की अवश्य एकदा तरी भेट द्या. अतिशय उत्तम आणि अ, एकदम अ, प्रामाणिकपणे आणि फास्ट सर्व्हिस अशी यांची आहे. तर या हॉटेलला नक्की या.